अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता नवरात्रीमध्ये बऱ्याच ताई आणि दादांचे खूप साऱ्या सेवा चालू आहेत. बऱ्याच ताई आपल्या कुलदेवीची सेवा करत आहेत, आई भगवतीची सेवा करत आहेत. मग ज्या काही सेवा चालू आहेत, कोणी दुर्गा सप्तशतीचा पाठ करत आहे, कोणी पारायण करत आहे, बरेच सारे व्रतवैकल्य चालू आहेत. मग यामध्ये बऱ्याच काही जणांना असा पण प्रश्न पडतो की मी एवढी सेवा करते, दिवसरात्र मी सेवा करत आहे, वेळात वेळ काढून मी सेवा करत आहे, मग माझी सेवा आई भगवतीपर्यंत पोहोचते की नाही, आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचते की नाही, अशा बऱ्याच ताईंना असं मनात विचार येत असतात. मग आजचा हा व्हिडिओ खास त्याच संदर्भात आहे की आपली कुलदेवी आपल्यासोबत आहे का नाही, आपली कुलदेवीपर्यंत आपली सेवा पोहोचते की नाही, आई भगवतीपर्यंत आपली सेवा पोहोचते की नाही, आणि या नवरात्रीमध्ये आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात नांदत असते, सूक्ष्म स्वरूपात ती आपल्यासोबत असते. मग याचे काय संकेत असेल, आपली पूर्ण केलेली सेवा, वेळात वेळ काढून केलेली सेवा ती आपल्या आईपर्यंत पोहोचली की नाही हे कसं ओळखायचं, तेच या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनेलला शेअर करायला विसरू नका. तर बघा, ज्यावेळेस आपण पूजा करत असतो तर जो काही आपण घटाला दिवा लावलेला असतो तर त्या दिव्यामध्ये दिवा लावल्या लावल्या लगेच त्या दिव्यामध्ये चंद्रकोर किंवा फूल तयार होणे, तर हा आई कुलदेवीचा संकेत असतो. त्याचबरोबर बघा, ज्यावेळेस या नवरात्रीमध्ये आपल्या स्वप्नामध्ये देवीचं मंदिर येणं किंवा आपलं जे मूळ देवीचं कुलदेवीचं जे ठिकाण आहे ते ठिकाण आपल्या स्वप्नात येणं, डोंगरात डोंगर येणं किंवा स्वप्नामध्ये देवी येणं, हे सर्व काही जे संकेत आहेत तर हे संकेत तुमची केलेली सेवा देवीपर्यंत पोहोचलेली आहे हा संकेत तुम्हाला सांगून जातो. त्याचबरोबर जर तुम्हाला एखादी स्वप्नामध्ये सुंदर स्त्री लाल रंगाची साडी घालून किंवा हिरव्या रंगाची साडी घालून तुम्ही ती स्त्री कधीही बघितलेली नसेल, ती स्त्री तुम्हाला दिसणं एकदम सुरेख रूप, सुंदर रूप, एकदम अद्भुत असं चमत्कारी रूप आणि ती स्त्री एकदम चमत्कारी तुम्हाला जर दिसली तर समजून जा की ती प्रत्यक्ष तुमची कुलदेवी तुम्हाला दर्शन देण्यासाठी तुमच्याजवळ आलेली आहे, तुमच्यासमोर आलेली आहे.
हा पण संकेत या नवरात्रीमध्ये जर तुम्हाला आला तर समजा की तुमच्यावर देवी प्रसन्न आहे. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये तुम्हाला जर कुठे सिंह, घुबड जर तुमच्या स्वप्नात आले तर हे पण खूप खूप म्हणजे शुभ संकेत असतात की सिंह आणि घुबड स्वप्नात येणं, दिसणं हे पण खूप मोठे संकेत असतात. त्याचबरोबर समजा बघा आता कधी काय होतं की आपल्या कुलदेवी, मूळ जी कुलदेवीचं ठिकाण असतं तिथं यात्रा असते, मग आपण तिथं यात्रेत जातो. मग यात्रेत इकडं तिकडे गेल्यानंतर अचानक कोणीतरी आपल्याला म्हणते की थांबा, मला तुम्हाला तुमची ओटी भरायची आहे. तर बघा एवढ्या गर्दीतून त्यांनी आपल्यालाच का निवडलं सांगा बरं. तर तो पण आपल्या देवीचा संकेत असतो की त्यांनी एवढ्या गर्दीमधून आपल्याला निवडलेला आहे, आपली ती ओटी भरणार आहेत. तर हा पण संकेत आपल्या देवीचाच असतो की आपली सेवा देवीपर्यंत पोहोचलेली आहे. त्याचबरोबर काय होतं की मंदिरातून समजा आपण कुठे तर मंदिरात आरतीसाठी गेलो देवीच्या आणि तेथे आपल्याला तिथल्या पुजाऱ्यांनी तेवढ्या गर्दीतून आपल्यालाच देवीचा एखादा अलंकार दिला असेल किंवा आपल्याला आरतीचा मान मिळालेला असेल, आपल्या हातात जर आरती आली तर बघा किती मोठेपणा आपल्याला वाटतो की एवढ्या गर्दीमध्ये मलाच कशी आरती आली, माझ्याच हातात कशी आरती दिली किंवा मला देवीचा अलंकार मिळाला. आपलं मन किती मोठं होतं बघा बरं. तर तो पण सर्वात छान आणि शुभ संकेत असतो की आपल्या आईपर्यंत आपली सेवा पोहोचलेली आहे, आपल्या कुलदेवीपर्यंत आपली सेवा पोहोचलेली आहे. आणि समजा बघा एखाद्या वेळेस काय होतं की आपण आपला पाठ चालू असतो, समजा आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असो किंवा दुसरा कोणता तरी पाठ करत असतो, मग आपण एका जागेवर उठायचं नसतं, एका जागेवरच आपण बसून करतो. तर त्यावेळेसच कोणीतरी दारामध्ये समजा जोगवा मागण्यासाठी कोणती तर ताई आली आणि आपण काय म्हणतो की माझी सेवा चालू आहे, मी उठू शकत नाही. मग आपण त्यांना जा म्हणून असं हाकालून लावण्याऐवजी आपण त्या स्त्रीला घरामध्ये बोलून तिचा योग्य त्याप्रमाणे मान सन्मान करून तिला जे काही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे काही होईल तो जोगवा वाढायचा, तिला खाऊ घालायचं, तिचा मान सन्मान करायचा घरात बोलून. तुम्ही त्याच केलेल्या सेवेतून उठलात तरी पण चालतं, त्याने तुम्हाला कोणतं पाप लागणार नाही. कारण आपली कुलदेवी आपल्या घरी कोणत्या रूपात येईल हे सांगता येत नाही. या 9 दिवसामध्ये ती आपली कशी परीक्षा बघेल हे सांगता येत नसतं. त्याच्यामुळे घराबाहेर एखादी स्त्री आली, महिला आली, जोगवा मागण्यासाठी आली तर तिचा योग्य त्या पद्धतीने मान सन्मान करा, तिला घरात बोलवा, तिला खाऊ पिऊ घाला आणि नंतर मग तिला जाऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला त्या स्त्रीचा मान सन्मान करायचा आहे, तरच तुमची ती सेवा केलेली फळाला येईल. नाहीतर तुम्ही तिला हाकलून लावलं आणि तासनतास देवापुढे बसून पूजापाठ केले तर याच्यात काहीही अर्थ राहणार नाही.
त्याचबरोबर समजा आता काय होते की बऱ्याच वेळेस आपल्या घरात चिमण्या येतात, चिवचिवाट करतात, एखादं फुलपाखरू येतं, घरामध्ये फिरून जातं. तर ते जे काही चिमण्या आपल्या घरामध्ये येऊन चिवचिवाट करतात तर तो खूप म्हणजे खूप शुभ संकेत असतो. काहीतरी चांगलं होण्याची ते मेन संकेत आपल्याला देत असतात. त्याचबरोबर एखाद्या वेळेस काय होतं की आपण सेवा करत असतो आणि देवघरासमोर बसलेलो असतो, त्यावेळेस आपल्या दिव्याची वात एकदम मंद गतीत, एकदम मंद शांत असते आणि ती अचानक एकदम मोठी होते किंवा फडफड करत असते. तर आपण काय करतो, घाबरतो की अचानक अशी का वात होते. तर ती काही वाईट संकेत नसतो, तो संकेत म्हणजे खूप चांगला संकेत असतो. त्याच्यातून आपल्याला काहीतरी संकेत देण्याचा प्रयत्न देवी करत असते. आणि समजा हे सर्व काही होत असेल तर आपली देवी ही आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात आहे, आपण केलेली सेवा आपल्या देवीपर्यंत पोहोचत आहे हे समजून जावा. त्याचबरोबर आपण देवघरात उदबत्ती लावतो, उदबत्ती ज्यावेळेस चालू असते त्यावेळेस तर सुगंध दरवळतच असतो, पण ज्यावेळेस उदबत्ती बंद असते आणि तरी पण आपल्या देवघरामध्ये त्या उदबत्तीचा जर तुम्हाला सुगंध येत असेल, दरवळत असेल, तर तुमची लक्ष्मी माता, तुमची कुलदेवी तुमच्या देवघरात सूक्ष्म स्वरूपात तुमच्यासोबत आहे, तुमच्या घरात आहे. आणि तुमचे जे काही दुःखाचे दिवस आहेत तर ते संपून आता तुमच्या सुखाचे दिवस तुमच्या घरी येणार आहेत आणि लक्ष्मी माताची अखंड कृपा तुमच्यावर राहणार आहे. हे सारे शुभ संकेत आपल्याला आपली कुलदेवी देत असते. पण बऱ्याच वेळेस काय होतं की बऱ्याच ताईंना हे संकेत जे असतात तर ते संकेतच कळून येत नसतात आणि मग त्यांचं मन सदैव चलबिचल होत असतं की मी एवढी सेवा करते, मी हे करते, मग मला कुलदेवी कसं काय दर्शन देत नाही, कसं काय माझी सेवा पोहोचली का नाही हे कसं कळावं, हे पण होतं. आणि त्याचबरोबर आपण करताना, पूजा करताना एखाद्या वेळेस समजा फोटोवरचं फूल जर खाली पडलं तर तो सर्वात मोठा आशीर्वाद आपल्या आईचा असतो, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे असं समजून जा. असेच लहान सहान छोटे मोठे शुभ संकेत आपली कुलदेवी आपल्याला देत असते, पण ती संकेत आपल्याला बऱ्याच वेळेस समजून येत नाहीत. तर जर असे जर संकेत तुमच्यासोबत घडत असतील तर समजून जा की तुमची कुलदेवी, तुमची आई भगवती आई तुमच्यासोबत आहे. तुमच्या घरामध्ये ती सूक्ष्म स्वरूपात या 9 दिवसामध्ये तुमच्यासोबत आहे आणि ती तुम्हाला भरभरून सर्व काही देणार आहेत आणि तुमचे दुःखाचे दिवस सर्व काही संपले आहे आणि तुमचे सुखाचे दिवस हे येणार आहेत. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.